नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात maharashtraतील काही महत्त्वाच्या घडामोडी. ठाकरे गटाचे नेते आणि उद्धव ठाकरे यांचे विश्वासू रवींद्र वायकर यांच्या जोगेश्वरी येथील घरी ईडीने धाड टाकली आहे. ईडीच्या पथकाने मंगळवारी सकाळी वायकर यांच्या घरावर धाड टाकली. ईडीच्या या पथकात दहा ते बारा अधिकाऱ्यांचा समावेश आहे. सकाळी साधारण साडेआठच्या सुमारास ईडीचे पथक वायकर यांच्या घरी पोहोचले. त्यानंतर वायकर यांच्या घरी ईडीची झाडाझडती सुरू झाली. वायकरांशी संबंधित सात ठिकाणांवर ईडीची छापेमारी सुरू असून यामध्ये त्यांच्या भागीदारांच्या घरांचाही समावेश आहे. जोगेश्वरीतील भूखंड घोटाळा प्रकरणी ईडीकडून ही धाड टाकण्यात आल्याचे समजते. आता या धाडीत ईडीच्या हाती काही पुरावे लागतात का आणि त्या अनुषंगाने ईडी रवींद्र वायकर यांच्यावर अटकेची कारवाई करणार का याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी इंडियातील घटक पक्षांशी जागा वाटपासाठी काँग्रेसच्या वाटाघाटी होत असल्या तरी स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याची वेळ आली तर त्यासाठी देखील तयारी केली जात आहे. लोकसभेच्या पाचशे एक्केचाळीस जागांचा आढावा घेतला जात असून प्रत्येक मतदारसंघात निरीक्षक नियुक्त करण्यात आले आहेत. या निरीक्षकांकडून अहवाल सादर झाल्यानंतर काँग्रेस महत्त्वाच्या राज्यातील जागा वाटपांवर अंतिम निर्णय घेणार. फुटबॉल विश्वातील जर्मनीचे फुटबॉलपटू फ्रान्स बेकेनबाऊर यांचं काल निधन झाले. ते अठ्ठ्याहत्तर वर्षाचे होते. तसेच दोन दिवसापूर्वी मारियो झगालो यांचंही निधन झालं. दोन दिवसात फुटबॉल विश्वातील दोन तारे निखळून पडले. फिफाच्या पुरस्कार समितीतही बेकेनबाऊर यांनी काही काळ काम केले. बेकेनबाऊर हे जर्मन फुटबॉलचा चेहरा होते. पश्चिम जर्मनीसाठी बेकेनबाऊर एकशे चार सामने खेळले. कारकिर्दीत एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये विश्वचषक विजेत्या जर्मन संघाचे ते कर्णधार होते. जर्मनीला स्पर्धेचे यजमानपद मिळावे यासाठी बेकेनबाऊर यांनीच दोन हजार मध्ये प्राथमिक निविदा तयार केली होती. त्यानंतर ते या स्पर्धा संयोजन समितीचे एक भाग राहिले होते. बेकेनबाऊर यांच्या कारकिर्दीतला हा काळ दुर्दैवी राहिला असला तरी खेळाडू आणि व्यवस्थापक म्हणून त्यांची कारकीर्द कायमच गौरवशाली राहिली होती. आज खेलरत्न आणि अर्जुन पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. राजधानी दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. क्रिकेटपटू मोहम्मद शमीसह सव्वीस खेळाडूंना अर्जुन पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. तर चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकीरेड्डी यांना खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. नाशिकच्या येवला तालुक्यातील कापसे फाउंडेशनमध्ये रामलल्लासाठी चांदी सोन्याचे जर असणारे रेशमी वस्त्र बनवण्याचे काम गेल्या सहा महिन्यापासून सुरू आहे. शेकडो दिव्यांग कारागीर आणि हजारो राम भक्तांचा हातभार या कार्यात लागला आहे. पांढऱ्या शुभ्र वस्त्रावर प्रभू श्रीरामांची प्रतिमा आकार घेत आहे. राम मंदिराच्या कार्यात हातभार लागण्याने दिव्यांग मूक कामगारांच्या आनंदाला पारावार उरला नाहीये. त्यांच्या सांकेतिक भाषेत हात उंचावून धनुर्धारी रामाची पोज देत जय श्रीरामाचा नारा देत आहेत. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी आज शेती विमा प्रश्नी एसबीआय जनरल इन्शुरन्स ऑफिसमध्ये अधिकाऱ्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला आहे. अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरं मिळाल्यानंतर संतापलेल्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांवर पॅड फेकून मारल्याची घटना घडली. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतले. वेळेत विमा परतावा शेतकऱ्यांना मिळत नाही म्हणून आज मनसे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष संतोष नागरगोजे, चेंबूर विधानसभा अध्यक्ष माऊली थोरवे आणि मनसैनिक जाब विचारण्यास एसबीआय जनरल इन्शुरन्सच्या अंधेरी कार्यालय येथे गेले होते. परंतु अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाल्याने मनसैनिक संतप्त झाले. यावेळी नागरगोजे यांनी अधिकाऱ्यांवर तिथे असलेला पॅड फेकून मारला, मात्र तो अधिकाऱ्यांना लागला नाहीये. अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निमंत्रित करण्यात आले आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कोकण प्रांत प्रमुख अजय जोशी आणि विश्व हिंदू परिषदेचे संयुक्त क्षेत्र संपर्क प्रमुख संजय ढवळीकर यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यासाठी निमंत्रित केले आहे. मी या निमंत्रणाचा विनम्रपणे स्वीकार करत असल्याचे एकनाथ शिंदे म्हणाले.